नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये मनोज जरांगे पाटलांना मारण्याचा कट रचला जातोय. कट रचला जातोय म्हणजेच नेमकं काय, त्यांच्या मरणाची वाट बघतायत का सगळेजण? तुम्ही पाहत असाल की राज्य सरकारने कुठल्याही प्रकारचं शिष्टमंडळ अजूनही त्या ठिकाणी पाठवलेलं नाही आणि मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाची एकच मागणी आहे, जी तुम्ही सगळे सोयऱ्यांच्या बद्दलची अधिसूचना आणि अध्यादेश जारी केला होता, त्या अध्यादेश आणि अधिसूचनेची अंमलबजावणी होण्यासाठी तुमच्या जे काही अधिवेशन बोलवणार आहे त्याच्यामध्ये कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी होईल असे स्पष्टरित्या मनोज जरांगे पाटलांनी सांगून उपोषण केलेलं आहे. आज जर बघितलं असेल सहावा दिवस आहे, कुठल्याही प्रकारचं राज्य सरकार अजून दखल घेत नाही, कुठल्याही प्रकारचं शिष्टमंडळ पाठवलं नाही. राज्य सरकार सध्या झोपतंय का? झोपतंय तर याचा विचार लोकांना पडलाय. तुमच्या राज्यसभा आणि लोकसभेच्या सदस्याच्या निवडणुकीसाठी तुम्ही भराभर सभा घेतात, भराभर मिटिंग घेताय, संध्याकाळी रात्र दिवस पुरत नाहीये, पण मनोज जरांगे पाटलांच्या बद्दल कुठल्याही प्रकारचा विचार तुमच्या डोक्यात येत नाही. आणि मनोज जरांगे पाटलांना तुम्ही सांगतायत की अधिवेशनामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे कायद्यामध्ये टिकणारं आरक्षण देणार आहोत, मग अध्यादेश आणि अधिसूचना काढण्याची गरज काय पडली तुम्हाला? त्याच वेळेस सांगायचं ना आम्ही अधिसूचना आणि अध्यादेश अध्यादेश काढून तुमची फसवणूक करतायत म्हणून. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला स्पष्टरित्या सांगितलं होतं की अधिसूचना आणि अध्यादेशाच्या लवकरात लवकर अंमलबजावणी झाली पाहिजे, त्याच्यासाठी कायदा करणं गरजेचं आहे. आणि वाशी या ठिकाणी जे काही गुलाल उधळला याचा अर्थ तुम्ही मराठ्यांचा अपमान करताय, जे काही गुलाल उधळलेला आहे त्या विजयाचा त्याचा अपमान तुम्ही स्पष्टरित्या करताय. तर राज्य सरकारनं कुठंतरी त्याची दखलंदाजी घेऊन मनोज जरांगे पाटलांना मरणाच्या टांगणीवर लोंबती टांगती जी काही तुमची इच्छा आहे, इच्छाच म्हणावं लागेल, कारण राज्य सरकारने अजून दखल का घेतली नाहीये? राज्य सरकारने अधिसूचना केली तर चांगल्या प्रकारे राज्य सरकारचं स्वागत केलं होतं प्रत्येक मराठी बांधवांनी. जर स्वागत अशा प्रकारचंच राहू द्यायचं असेल आणि मनामनामध्ये तुमची चांगली प्रतिमा ठेवायची असेल तर अधिसूचना आणि अध्यादेश काढलेल्याची अंमलबजावणी करण्यासाठी तुम्हाला अधिवेशन लवकर बोलून कायदा पारित करावा लागेल. मनोज जरांगे पाटलांची हीच मागणी आहे. आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचा सहावा दिवस आहे आणि आज सहावा दिवस आहे तर पाणी नाही, अन्न नाही, कुठल्या प्रकारचा औषधोपचार त्यांनी घेतलेला नाही. याचा विचार जर आम जनता करत असेल, मराठी बांधवासोबत इतर बांधव सुद्धा त्यांच्या सोबत आहेत आणि तुम्हाला कुठंतरी मनोज जरांगे पाटलाबद्दल वेळ का नाहीये? म्हणजे तुमच्या राज्यसभा आणि लोकसभेसाठी तुमच्याकडे वेळ आहे, त्यांच्या सदस्यत्वासाठी तुमच्याकडे मिटिंग घ्यायला वेळ आहे, मग मनोज जरांगे पाटलाबद्दल तुम्हाला यायला इथं वेळ का नाही? शिष्टमंडळ पाठवायला वेळ का नाही? त्यांची विचारपूस करण्यासाठी सुद्धा तुम्ही आलेत का? विचारपूस करण्यासाठी सुद्धा यायला पाहिजे तुम्ही. नेमकं काय आहे, लवकरात लवकर होईल तेवढं अधिवेशन बोलवून आम्ही त्याची कायदा तयार करून अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करूयात असं तरी वक्तव्य करतायत का? शिष्टमंडळ याच्या अगोदर तुम्ही पाठवले होते ना, मग त्याच प्रकारचं एखादं शिष्टमंडळ पाठवून मनोज जरांगे पाटलांचा जीव वाचवेल असा काहीतरी प्रयत्न करा, जेणेकरून प्रत्येक मराठा समाजातील बांधवांना असं वाटेल की राज्य सरकार हे पूर्णतः मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमागे उभं आहे. जी प्रतिमा मराठा समाजातील राज्य सरकारची आहे ती तशीच राहू द्या, मलिन होऊ देऊ नका. कारण मनोज जरांगे पाटलांचा आज सहावा दिवस आहे, त्यांच्या जीवाची जी काही अवहेलना होतीये, त्यांना जे परिस्थिती आता सध्या बघितलं असेल खूप बिकट झालेली आहे, गंभीर अवस्था आहे. या गंभीर अवस्थेमध्ये जर राज्य सरकार जागा होत नसेल तर सामान्य माणसाचं नेमकं काय होणार आहे? या ठिकाणी तुमच्यासाठी सत्ता महत्त्वाची असेल, पण आमच्या मराठा बांधवासाठी इथं मनोज जरांगे पाटील महत्त्वाचा कारण का? कारण त्यांच्यासाठी सर्वे सर्व मनोज जरांगे पाटील आहेत. कारण नेतृत्व खंबीर, जर नेतृत्व खंबीर असेल तर पुढचा समाज त्यांच्यासाठी लढू शकतो. यांच्यासाठी बघितलं असेल मराठा समाजातील प्रत्येक व्यक्ती मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभे का आहे? कारण त्यांना आतापर्यंत भूतो न भविष्य असा नेता कधी भेटला नाही आणि भेटणारही नाही, म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे. राज्य सरकारने तातडीने त्या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी लवकरात लवकर अधिवेशन घेऊन त्या कायदा पारित केला तरच इथून पुढची जनता तुम्हाला शक्यतेवर माफ करू शकते. आणि जर कुठली गंभीर अवस्था झाली आणि परिस्थिती घडली तर मराठा समाजातील प्रत्येक व्यक्ती जीवाशी खेळायला सुद्धा मागे हटणार नाही. याचं कारण जर तुम्ही डोळे उघडे ठेवून बघत असाल मरण्याची वाट तर लोक सुद्धा प्रत्येक वेळेस तुमचा विचार करणार नाहीत. लोकांच्या सुद्धा मनामध्ये कुठंतरी वाटते राज्य सरकारनं जी अधिसूचना जारी केली आहे तर राज्य सरकारच्या मनात कुठंतरी आहे की आरक्षण द्यायचं आहे, तर ते आरक्षण द्यायची तुमची इच्छा आहे ती पूर्ण करा, फक्त इच्छा ठेवू नका. लोकांची मागणी आहे आणि मनोज जरांगे पाटलांचं सुद्धा म्हणणं आहे, तर कुठंतरी शिष्टमंडळ लवकरात लवकर पाठवून त्यांच्या मागणीला प्रतिसाद द्या. शिष्टमंडळ पाठवून कधी अधिवेशन घेणार आहेत आणि अधिवेशनामध्ये त्या सगळे सोयऱ्याबद्दल अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा कधी पारित करणार आहेत हे सुद्धा स्पष्टरित्या तुम्ही सांगितलं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्यांचा जीव घेताय. उघड डोळे ठेवून पुढच्या माणसाचा जीव जात असेल तर जिम्मेदार कोणाला ठरवायचे? या ठिकाणी न्यायालयामध्ये जे काही याचिका दाखल केली, मनोज जरांगे पाटील इतरांचा जे काही वेळ घेतायत, इतरांना त्रास होतोय, अरे इतरांना त्रास नाही, तुमच्या उघड डोळ्याने मनोज जरांगे पाटलांना किती त्रास होतोय दिसत नाही का तुम्हाला? मग या सर्व गोष्टी जर तुम्हाला दिसत असताना आणि तुम्ही जर डोळे बंद केल्याचं नाटक करत असाल तर लोकांना समजणार नाही का? कारण याच्यात जर बघितलं असेल मराठा समाजातील प्रत्येक व्यक्ती सुशिक्षित आहे, सोशल मीडियावर सुद्धा त्यांना प्रत्येक न्यूज कळते की मनोज जरांगे पाटलांना सध्या काय होतंय. आणि न्यूजमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचं मनोज जरांगे पाटलांचं दाखवत नाही, तर सध्या एकच दाखवत आहेत, राज्यसभेची निवडणूक, लोकसभेची निवडणूक. म्हणजे तुम्ही काय न्यूजवाल्याला सुद्धा खरेदी केलंय का? न्यूजवाल्याला खरेदी करून मनोज जरांगे पाटलांचा जीव घेण्याचा प्रयत्न आहे का? म्हणजे कोणाला कुठल्या प्रकारची न्यूज दिसली नाही पाहिजे, मनोज जरांगे पाटलांची परिस्थिती कशी आहे ही सुद्धा दिसली नाही पाहिजे. दिसण्यासाठी मनोज जरांगे पाटलांचा जे काही न्यूजवाले सपोर्ट करतात त्यांना करू द्या, विनाकारण त्यांच्यामध्ये अडथळा निर्माण करून मनोज जरांगे पाटलांची परिस्थिती काय आहे ती प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींना कळाली पाहिजे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून कळतीये तीच मोठी गोष्ट आहे. आणि त्यांच्याही जर तुमचा दबाव असेल तर कुठंतरी तुम्ही कुठंतरी चुकीच्या मार्गाने वागतायत आणि हे लक्षात ठेवा, खूप गंभीर अवस्था जर निर्माण झाली तर याला कुठल्याही प्रकारचं कोणी रोखू शकत नाही. कारण ज्या व्यक्तीचं मृत्यूशी लढतोय आणि तुम्ही त्या मृत्यूशी लढणाऱ्या व्यक्तीचं जर डोळे उघडून तुम्ही जर नाटक करण्यासारखं बघत असाल तर कुठल्याही प्रकारची गंभीर अवस्था निर्माण झाल्यावर याला कोणी जिम्मेदार मराठा समाजाला समजू नका. कारण मराठा समाजातील प्रत्येक व्यक्ती अंतरवाली सराकडे सराटीकडे जाऊन मनोज जरांगे पाटलांना विनंती करतोय, पाणी घ्या, पाणी घ्या, पण कुठल्याही प्रकारचं ते पाणी घेत नाहीत. ते कोणासाठी घेत नाहीत तर मराठा समाजातील गोरगरीब लेकरांसाठी घेत नाहीत. ही जर वाक्य मी जर बोललो तर तुम्हाला वाईट वाटेल, प्रत्येक मराठा समाजातील व्यक्ती बोलतोय. कारण तुम्हाला असं वाटत असेल की मी एकटाच फक्त विरोधात बोलतोय, विरोधात मी एकटा नाही तर प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तीची भावना आहे, पण प्रत्येक जण सोशल मीडियावर देऊन दाखवत नसतो. सोशल मीडियावर येण्यासाठी तुम्हाला जर जे बोलण्यासाठी न्यूजवाले येतात आणि त्यांच्यासाठी जर न्यूजमध्ये फक्त लोकसभा आणि राज्यसभा यांच्या सदस्यत्वाचाच गाजावाजा असेल तर लोकांच्या इकडं कशाला दाखवतील हे? त्यांना तिकडं पैसा भेटेल ना, खूप सारा पैसा भेटतो तिकडं. कारण आपली न्यूज दाखवायची तर त्यांना पैसे द्यावे लागतात.
मग त्यांच्यासाठी त्यांची न्यूज आहे. पण मनोज जरांगे पाटलांची जी काही परिस्थिती आहे त्याच्याबद्दल जास्त प्रमाणात टीव्हीवर का दाखवलं जात नाही? म्हणजे मनोज जरांगे पाटलांना मारण्याचा कट रचलाय का सगळ्यांनी मिळून? लक्षात ठेवा, हे महागात पडल. जर त्यांच्या तब्येतीला किंवा जीवाला धोका निर्माण झाला तर प्रत्येक मराठा समाजातील व्यक्ती हे कधीच विसरणार नाही. कारण एखाद्या वेळेस भूतो न भविष्य कधी जर एखादा व्यक्ती चांगला जे काही स्वतः मराठा समाजासाठी झटतोय, जर एखादा नेतृत्व चांगलं भेटलं तर ते गमावल्यानंतर प्रत्येक मराठा समाजातील भा व्यक्तींच्या भावना दुखवतील आणि भावना जर दुखल्या तर लक्षात ठेवा इथून पुढे गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते. कारण या ठिकाणी राज्य सरकारने दखल घेऊन अधिसूचना जारी केली, त्यांचं आम्ही चांगल्या प्रकारे अभिनंदन करतो की राज्य सरकारने चांगल्या प्रकारे अधिसूचना जारी करून अध्यादेश जारी करून कुठेतरी मराठ्यांच्या भावना समजून घेतल्या. मग त्या अधिसूचना आणि अध्यादेशाचं नेमकं काय काय चुलीत घालायचं का त्या अधिसू अधि अधिसूचनेला का अध्यादेशाला? नेमकं काय करायचं? अधिसूचना काढलीच कशाला? लोकांच्या भावना दुखवण्यासाठी, लोकांचा मजाक करण्यासाठी? राज्य सरकारने कुठंतरी याची दखल घेऊन जे काय अधिवेशन तुम्ही येऊन सांगा ना, शिष्टमंडळ येऊन सांगा की आम्ही वीस तारखेला अधिवेशन बोलवणार आहोत आणि अधिवेशनामध्ये या कायद्याची कायदा करण्यासाठी आम्ही तिथं अधिवेशनामध्ये कायदा करून त्याची अंमलबजावणी करू. शिष्टमंडळ याला नेमकी भीती कोणती आहे? तिथं का लोक मारणार आहेत का? लोकांची भीती आहे का? नाही ना. कुठल्याच प्रकारचे लोक तुमच्या शिष्टमंडळ याच्या अगोदर आले, कुठल्या प्रकारचा गर्दा, कुठलं वाईट वेगळं वळण लागलं का तिथं? नाही ना. शिष्टमंडळाचं चांगल्या प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी स्वागतच केलं नाही याच्या अगोदर सुद्धा. मग आता याला नेमकी भीती कोणती आहे? याची भीती आहे का तुम्ही आरक्षण देणार नाहीत का? याचं स्पष्टीकरण सुद्धा द्या ना मग त्यांना. त्यांच्या जीवाशी का खेळताय तुम्ही मनोज जरांगे पाटलांच्या? जीव घेण्याचा प्रयत्न करू नका. जीव घेण्याचा प्रयत्न करताल तर खूप महागात पडेल. एवढंच या प्लॅटफॉर्मवरून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.